तर नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काल परवा नाही व्हिडिओ करायला झाला तर त्याबद्दल सॉरी, कारण तुमचं प्रेम तुम्हाला माहितीच आहे की काम किती आहे. तर काम चालू होतं, परत एवढ्या सगळ्यांची रेकी, भन्नाट तुम्ही दिलेला रिस्पॉन्स, या सगळ्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर आपण 100-100चे ग्रुप केलेले आहेत, दिवाळी धमाका बॉक्स, त्याचप्रमाणे नवरात्र रेमेडी, त्यामध्ये तुम्ही जर अजून त्या ह्याच्यामध्ये आला नसाल, ज्यांनी माझ्याकडून कुंचम घेतला आहे त्यांच्यासाठीच नवरात्र स्पेशल रेमेडी आहेत, बाकी दुसऱ्यांसाठी नाही आहेत. तर जर माझ्याकडनं कुंचम घेऊनही अजून तुम्ही ग्रुपमध्ये आला नसाल नवरात्र रेमेडीच्या, तर जरूर हाय करून नंबरवरती घेऊन मला सांगा की ताई आमचा नंबर नाही आलेला म्हणून. त्याचप्रमाणे महालक्ष्मी बॉक्सचे जर कोणाचे पैसे द्यायचे राहिले असतील तर ते द्या, कारण नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून रेकी आणि डिस्पॅच हे चालू होणार आहे तुम्हाला महालक्ष्मी बॉक्सची. त्याचप्रमाणे आजही महालक्ष्मी बॉक्सवर, बॉटलवर आणि मूर्त्यांवर, लक्ष्मी मूर्त्यांवर ऑफर आहे. कालचीच ऑफर पुढं चालू आहे. तर मला विचारत बसू नका, ज्यांना हवंय त्यांनी ते बुकिंग करून टाका. मी उद्या तुमचं बघेल, तुम्हाला दिसतच असेल की मी बाहेर चालली आहे. तर चला येऊया मेन मुद्द्यावर व्हिडिओ घेऊन, तो म्हणजे सर्वपित्री अमावस्या, सगळ्यात मोठी अमावस्या आणि सगळ्या आपल्या पित्रांचे जास्तीत जास्त आशीर्वाद घेण्याची ही अमावस्या. तुम्हाला 15 दिवस काही करता आलं नाही, तुम्हाला तुमच्या आई वडील आजी आजोबा कुणाच्या तिथ्या माहीत नाहीये, तर यावेळी ही अमावस्या जास्त उपयोगी पडते. पित्रांचा शेवटचा दिवस असतो पृथ्वीवरचा, त्यानंतर यमराज येतात आणि त्यांना घेऊन जातात. त्यामुळं 15 दिवस ही खूप त्यांच्यासाठी सेवा करा, हे मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं. पण आता अमावस्येच्या दिवशी तरी निदान शिधा देणे, दानदक्षिणा देणे, जेवण घालणे, महाळ करणे, या ज्या गोष्टी, पिंडदान करणे, या ज्या गोष्टी राहिल्या असतील त्या सगळ्या गोष्टी करा. आणि शेवट पित्र रात्री 12 वाजता अमावस्येच्या किंवा अमावस्या संपती त्या मिनिटाला पित्रांना घेऊन जातात, ते जातात. पण आपल्याला ही रेमेडी करायची अमावस्येच्या रात्री की त्यांचा पुढचा प्रवास हा सुखकर व्हावा म्हणून. काय करायचं आहे, अमावस्येच्या रात्री आपली सगळी कामं आवरल्यावर तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. पांढरे घालू का हे निळे घालू का ते काही नाही विचारायचं, काळेच तीळ त्यामध्ये 3 बोटात आपल्या बसतील एवढे किंवा अर्धा चमचा एवढे काळे तीळ त्यामध्ये घालायचे आहेत. त्याच्यावरती तांब्याचं, पितळेचं असं एखादं झाकण ठेवायचंय, लोट्यावरती झाकण ठेवायचंय आणि त्याच्यावर थोडेसे गहू ठेवायचे आहेत आणि गव्हावर आपल्याला मोहरीच्या तिळाची पंती लावायची आहे. मातीचीच पंती लावा, म्हणजे ती तुम्हाला विसर्जन करता येईल की आपण आता पित्रांच्या ह्याच्यातनं सुटलो, आता आपण आपल्या देवी धर्माच्या ह्याच्यात लागलो म्हणून ते आहे. तर त्याच्यावर किचनमध्येच ठेवायचं आहे. किचनमध्ये जो आपला डेरा असेल, आरो असेल, ह्याच्या आसपास किंवा किचनच्या कट्ट्यावर एक लोटा पाणी, त्यामध्ये काळे तीळ, त्याच्यावर एक झाकण, त्याच्यामध्ये गहू आणि त्याच्यावर तिळाच्या तेलाची पंती हे लावायचं आहे. पंतीला हळदी, कुंकू, फूल, अक्षदा व्हायच्या आहेत, उदबत्ती ओवाळायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की जे कुणी माझे वंशज आहेत, पित्र आहेत, त्या सगळ्यांना माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि आपल्या सगळ्यांवर सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या. एवढं म्हणून आपलं आपण झोपून जायचंय. दुसऱ्या दिवशी सकाळी जे कुणी घरातलं लवकर उठत असेल त्यांनी ते पाणी बाहेर उंबऱ्यावर, आता तुमची फ्लॅट सिस्टीम असेल तर तुम्ही थोडं पाणी उंबऱ्यावर शिंपडू शकता, बाकीचं झाडांना वगैरे घालायचं नाही आपल्याला. तर घराच्या वास्तूच्या बाहेर आपल्या कुठेही तुम्ही ते पाणी हे करू शकता. बेसिंगमध्ये वगैरे ओतू नका, पण घराच्या बाहेरच तुम्हाला कुठेही जे ओतता येईल ते पाणी ओता. पुणे मुंबईवाल्यांसाठी अवघड असेल पण फार गरजेचं आहे. आणि नंतर त्याच्यातले गहू, जी ताटली आपण घेतलेली असती ते गहू आणि ती पंती हे सगळं पाण्यामध्ये विसर्जित करा. पंती जिथं तुम्हाला पाण्यात जे गहू विसर्जन करायला जाल त्यात पंती न टाकता पंती शेजारी ठेवा, कुणाला उपयोग असेल तर ते वापरून जाईल. आता तुम्हाला पाणी पण नाही मिळालं, काही नाही मिळालं तर पिंपळाच्या झाडाखाली ती पंती न पेटलेली जशी बंद झाली आहे तशीच आणि वरती ताटलीमध्ये राहिलेले गहू आणि त्याबरोबर थोडासा दहीभात हे तिथं नेऊन ठेवा. पाण्यात सोडलं तरी दहीभात आणि पंती आणि गहू हे पाण्यात सोडायचं आहे. तर सगळ्यांच्या लक्षात आले असेल, अमावस्येच्या रात्री आपल्याला हे सगळं करायचं आहे. त्यामुळं आपले पित्र तृप्त होऊन जातील, जाताना खूप सारे आशीर्वाद देतील. आता ही रेमेडी कोण कोण करू शकतं? प्रत्येकानं करा, प्रत्येकानं करा. मी मागच सांगितले, थोरलान धाकटांमधला हे काही धरू नका, सगळ्यांनी रेमेडी करा. या गोष्टीमध्ये कोणत्याही स्त्रियांनी चुका करू नका. भले तुम्हाला सासू सासऱ्यांनी छळलं असेल, नाहीतर अजून काही झालं असेल, पण त्यांच्या इतकी ताकद आत्ता देवात सुद्धा नसते. त्यामुळं तुझ्या बाप्पाचं नाही करायचा, ह्याचं नाही करायचं, हे जे बायकांचे शब्द आहेत की तुमच्या आईवडिलांचं करायचंच नाही, काय देऊन गेल्यात, काय प्रॉपर्टी ठेवून गेल्यात, हे कोणतेही शब्द तोंडातनं न काढता पूर्ण चांगल्या मनानं हे करायचं आहे. का कारण पण त्याचं ऐकून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रकाश पडेल डोक्यात की आपल्या सासू सासऱ्यांचं सगळं करणं हे का गरजेचं असतं. यामुळं काय होतं, आपल्या मुलांना पहिल्यांदा शाप लागतो, त्यांचा वंशवृद्धीमध्ये त्रास होतो, लग्न कार्यामध्ये त्रास होतो, नोकरी लागत नाही. त्याचप्रमाणे मांगलिक कार्य कोणतंही घरामध्ये होत नाही. तुम्हाला घर बांधायचंय, होणार नाही. तुम्हाला लग्न करायचंय मुलांचं, होणार नाही. डिवोर्स होणार, मुलगी माघारी येणार, आजारपण मागं लागणार. म्हणजे सगळ्या जेवढ्या वाईट गोष्टी आहेत या सगळ्या वाईट गोष्टी पितृदोषामुळे होत असतात. त्याच्यामुळं हा एवढी छोटीशी तरी रेमेडी करा आणि जरूर कुणाला ना कुणाला अन्नदान करा. 15 दिवस तर करत राहा. आपल्याला नाही जमलं कुठंही एक जर कुणी मागायला आलं तर त्याला रुपया देण्यापेक्षा एखादा वडापाव देऊन घ्या, कारण खातील लोक, पाणी पितील लोक आपल्याकडनं, तेवढंच आपल्या पित्रांना पोहोचणार आहे आणि त्याच्यावर ते पूर्ण वर्ष काढणार आहेत किंवा तिथून आपला वंश वाढणार आहे किंवा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. गरुड पुराणामध्ये एवढं सविस्तर दिलेलं आहे सगळं की सांगल तेवढं कमी आहे. तर चला, अमावस्येच्या रात्री करा ही रेमेडी, म्हणजे पित्र तुमच्यावर खुश होतील. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा, छान छान कमेंट करा. त्याचबरोबर अजून ऑर्डरचं कुणी राहिलं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती ऑर्डर करा. अजून तुफान आयटम आपल्याकडे दिवाळीसाठी आहे, एवढ्यावरच आपली दिवाळी थांबलेली नाही. ताईकडं आता तुम्ही क्रिस्टलच्या बांगड्यांपासनं, रांगोळीपासनं, तुपाच्या वाती घ्यायला कुणी विसरू नका, कारण सरकार मान्य वाती आहेत त्या, त्यामध्ये 99.9% फक्त आणि फक्त तूपच आहे, कोणत्याही प्रकारचं त्यामध्ये मेण वापरलं गेलेलं नाहीये. त्यामुळं ज्यांनी वापरल्यात उदबत्ती माझी, ज्यांनी वापरल्यात त्या सगळ्यांनी छान छान कमेंट करा आणि या ज्या ऑफर चालू आहेत त्याचा लाभ घ्या. अजून भन्नाट वस्तू मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, तर त्याही तुम्हाला बघायच्या आहेत. 1-2 दिवस मी कामात आहे, त्याच्यानंतर आपण लाईव्हला सुरुवात करूया. गुरुवारच्या लाईव्हमध्ये धमाक्यावर धमाके तुम्हाला मिळणार आहेत. तोपर्यंत माझी वाट बघायची गुरुवारच्या लाईव्हपर्यंत. तर चला, टाटा, बाय बाय.